आपण अनेक खाद्यपदार्थांमध्ये हिंग वापरतो, पण बहुतांश लोकांना हिंग नेमके काय आहे ते माहीत नसते. तेव्हा आज आपण हिंग काय आहे, ते कशापासून तयार होते आणि त्याचा वापर कशासाठी केला जातो याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. हिंग हे प्रामुख्याने भारतीय स्वयंपाकातील एक महत्त्वाचा मसाला आहे, जो खाद्यपदार्थांना चव आणि सुगंध देण्यासाठी वापरला जातो. हिंगाला इंग्रजीमध्ये asafoetida आणि संस्कृतमध्ये हिंगू म्हणतात. asafoetida या इंग्रजी शब्दाची व्युत्पत्ती दोन शब्दांपासून झाली आहे, जसे ॲसा व फेटिडस. ॲसा हा शब्द पार्शियन भाषेतील अजा या शब्दाचे लॅटिन रूप आहे, ज्याचा अर्थ आहे मॅस्टिक म्हणजे डिंक किंवा राळ, आणि फेटिडस हा लॅटिन शब्द आहे, ज्याचा अर्थ दुर्गंधीयुक्त असा होतो. हिंगाला खूप तीव्र असा गंध असतो, त्यामुळेच इंग्रजीमध्ये त्याला डेव्हिल्स डंग म्हणतात, ज्याचा अर्थ होतो शैतानाचे शेण. हिंग हे ferula वंशातील वनस्पतींच्या खोड आणि मुळांपासून मिळणारा सुकवलेला चीक किंवा राळ असते. या वनस्पती गाजर कुटुंबातील औषधी वनस्पती असून अनेक वर्षे जगतात. ferula वंशातील वनस्पतींच्या भूमिगत खोडाला किंवा मोठ्या मुळांना काप दिला जातो. त्यानंतर काही दिवसांनी त्यातून पांढरा चिकट द्रव बाहेर पडतो. हा द्रव वाळवला जातो, ज्याचा वापर हिंग म्हणून केला जातो. वनस्पतींच्या प्रजातीनुसार वाळवल्यानंतर हिंग लालसर, तपकिरी, राखाडी पांढरा किंवा पिवळसर पांढऱ्या रंगाचा होतो. हिंग मुख्यतः Afghanistan, Iran, Kazakhstan, Uzbekistan, Bharat, मध्य आशिया आणि वायव्य चीन या प्रदेशांमध्ये तयार होतो. वेगवेगळ्या भागांमध्ये ferula वंशाच्या वनस्पतींच्या विविध प्रजाती पिकवल्या जातात, जसे Ferula foetida, Ferula asafoetida, Ferula pseudoleraceae, Ferula rubricollis, Ferula narthex व इतर काही प्रजाती. हिंगाची झाडे साधारण दोन मीटर उंचीपर्यंत वाढतात व त्यांना फिकट हिरवट पिवळसर फुले येतात, जी छत्रीसारख्या गुच्छांमध्ये वाढतात. हिंगाच्या झाडांना थंड व कोरडे हवामान आवश्यक असते. लागवड केल्यानंतर त्यांच्यापासून हिंग मिळण्यास साधारण चार ते पाच वर्षे लागतात. सामान्यतः हिंगाला खूप तीव्र चव आणि गंध असते, जे लसूण व कांद्यासारखे असते. हिंगामध्ये सल्फरयुक्त संयुगे असल्यामुळे त्याला तीव्र चव आणि गंध असते. हिंग प्रामुख्याने भारतात शाकाहारी खाद्यपदार्थांमध्ये वापरले जाते. हिंग तेलामध्ये किंवा तुपामध्ये फोडणी देऊन डाळी, भाज्या, खिचडी, कढी, लोणची, सांबर, वरण यांसारख्या खाद्यपदार्थांना स्वादिष्ट बनवण्यासाठी वापरले जाते. हिंग तेलात किंवा तुपात भाजल्याने त्याचा स्वाद सौम्य आणि स्वादिष्ट बनतो. तसेच हिंग डाळींना पाचक बनवते. जैन आणि वैष्णव धर्मात कांदा लसूण वर्ज्य असल्याने हिंग पर्याय म्हणून वापरले जाते. नैसर्गिक किंवा सामान्य हिंगामध्ये चाळीस ते चौसष्ट टक्के रेजिन म्हणजे राळ, पंचवीस टक्के डिंक दहा ते सतरा टक्के वायुरूप होणारे तेल आणि दीड ते दहा टक्के राख असते. बाजारात नैसर्गिक किंवा सामान्य हिंग खडबडीत तुकड्यांमध्ये, पावडर स्वरूपात किंवा पेस्टच्या स्वरूपात उपलब्ध असते. तर मिश्रित हिंग, ज्याला इंग्रजीमध्ये कंपाऊंड asafoetida म्हणतात, ते पावडर, गोळे, वड्या व पेस्टच्या स्वरूपात उपलब्ध असते. सामान्य हिंगाची तीव्रता कमी करण्यासाठी मिश्रित हिंग बनवतात. मिश्रित हिंगामध्ये हिंगासोबत तांदळाचे पीठ किंवा मैदा, हळद, डिंक व रंग मिसळतात. सामान्य किंवा नैसर्गिक हिंग खूप तीव्र असल्याने तो थेट स्वयंपाकात योग्य प्रमाणात वापरणे अवघड असते. मिश्रित हिंग सौम्य असल्याने थोड्या प्रमाणात वापरणे सोयीचे असते. वनस्पतींच्या प्रजातीनुसार हिंगाचे विविध प्रकार आणि रंग असतात, जसे लाल हिंग, तपकिरी हिंग, राखाडी पांढरा हिंग, काबुली पांढरा हिंग इत्यादी. सर्वात शुद्ध हिंगाला kokh hing म्हणतात, जो वनस्पतीच्या मुळातून येणाऱ्या पहिल्या रसापासून बनवले जाते. यामध्ये अशुद्धी कमी असते. हिंग हा भारतीय बाजारात अत्यंत महागड्या मसाल्यांपैकी एक आहे, कारण त्याची लागवड आणि संकलन प्रक्रिया खूप मेहनतीची आणि वेळखाऊ असते. दुसरे कारण म्हणजे भारतात हिंगाला प्रचंड मागणी असल्यामुळे नव्वद टक्केपेक्षा जास्त हिंग परदेशातून, विशेषतः अफगाणिस्तान, इराण व कझाकस्तानमधून आयात केले जाते. हिंग भारतात जास्त बनत नाही. गुणवत्तेनुसार हिंगाचा बाजारभाव तीस हजार रुपये ते पन्नास हजार रुपये प्रति किलो आहे. हिंगामध्ये अनेक पोषक घटक असतात, जसे कर्बोदके, फायबर, खनिजे जसे लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिने तसेच फ्लेवोनॉइड्स आणि टॅनिन्ससारखे अँटीऑक्सिडंट्स असतात. हिंग आयुर्वेदात औषध म्हणून वापरले जाते. हिंगाचे अनेक फायदे आहेत, जसे पोटदुखी, अपचन, गॅस व बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. श्वसन मार्गाचा त्रास जसे खोकला, दमा, ब्रॉन्कायटिसमध्ये उपयुक्त आहे. रक्तदाब नियंत्रित राहतो, रक्त वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच हिंग पिरियड्समधील वेदना कमी करण्यास उपयुक्त आहे. अतिहिंगाचा वापर केल्यास त्याचे दुष्परिणाम सुद्धा दिसून येतात, जसे मळमळ, उलट्या, पोटात जळजळ व जुलाब होऊ शकते. काहींना ॲलर्जी सुद्धा होऊ शकते. हिंगामध्ये गर्भाशयावर परिणाम करणारे गुणधर्म आहेत, त्यामुळेच पूर्वी ॲबॉर्शन करण्यासाठी हिंगाचा वापर केला जायचा. गर्भवती महिलांनी आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जास्त हिंग खाऊ नये. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.